Rahaupdatenews. चाळीसगाव शहर पोलिसांचे मोठे यश, पंचवीस गहाळ मोबाईल हस्तगत, मालकांना मोबाईल परत. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे गेल्या काही वर्षांपासून हरवलेले मोबाईल परत मिळवून देण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. सायबर पोलीस स्टेशन जळगाव यांच्या तांत्रिक मदतीने शहर पोलिसांनी एकूण पंचवीस मोबाईल संच किमान अंदाजे दोन लाख दहा हजार रुपये हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले. ही परतफेड दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कार्यक्रमात सौ कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि विजयकुमार ठाकूरवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव यांच्या हस्ते करण्यात आली. या कारवाईसाठी डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय सौ कविता नेरकर आणि डीवायएसपी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यात police constable Sharad Patil, Narendra Chaudhari, Mohan Suryavanshi, police Naik Sachin Sonawane, Ishwar Patil, police constable Gaurav Patil, Milind Jadhav तसेच सायबर पोलीस स्टेशन जळगावचे कर्मचारी यांचा मोलाचा सहभाग राहिला. पोलिसांच्या या उपक्रमामुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला असून हरवलेला मोबाईल आता मिळणार नाही ही भीती पोलिसांनी दूर केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.